हा थर्टी फर्स्ट आहे ना?
हो, party करायला पाहिजे आपल्याला.
हो, party करायला चिकन पैसे सर्व लागतात. त्या आईला खिशात नाही जाणार आणि आम्हाला आमदार म्हण.
हे फुकट्यांनो, तुम्हाला चला दाखवतो बिना पैशाची कोंबडी आणून.
हा चल चल दाखव लाके.
हा चला.
गपचूप चला रे कोंबड्या चोरायला, नाहीतर आमच्या आजीने बघितलं तर काय आपलं काय खरं नाही.
बघ पकडलं की नाही? जिगरा चाहिए उसके लिए जिगरा. चला चल.
कहाँ से लिख रहा है, छोड़ दूंगा दिखने है तुम सारे का सारे।
हे पळ पळ, आजी आली आजी, लवकर लवकर पळ लवकर पळ.
और दाई भी खींचेगी और डॉक्टर।
A few moments later.
मग आज काय मेनू बिनू आहे की नाही काय? आपल्याला नुसतं चिकनच खायचं आहे?
असा विषय जसं का अदानी अंबानीचाच लेख आहे, मेनू पाहिजे गप हाय ते खा.
अरे तसं नाही, अरे तसं नाही भाई, काय तुझं आहे का नाही सोय वगैरे?
ती होय कल्पे कांदे.
काढू काय?
हा दाखव आपली.
ओय हे बघ,
ये. अरे दोन हजाराची बॉटल ती दोन हजाराची लाक्या वाट लावलीस तू. Hold down hold down
हुल डाऊन नाही कूल डाऊन असतं ते.
मला सांग, दोन हजार मध्ये किती शून्य असतात?
अरे दोन हजार वगैरे काय नाही, चोरून आणले लाखेने.
मला नाही माहिती.
असे छप्पन बोटल तू आणून then. तू काय समजत मला?
भिकारी समजतो मी तुला. काय करणार जा.
चला भांडू नका, चला चिकन शिजूया.
हा चल ते गरम आहे. घाण पडले.
थांबा जरा, मी जाऊन आलो रे.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
बरा झाला लपवून ठेवले म्हणून, नाही तर साल्याने मला एक थेंब पण नसतं दिला.
आम्हा आम्हा
जरा टेस्ट घेऊन बघ, आधी मीठ टाकलाय, आता बघ लागेल का ते.
हा हा हो त्या वाटीत होत हो त्यानं टाक टाक.
हम्म टाकतो रे.
बस बस बस
बघ जरा, बघ टेस्ट करून बघ. आता मीठ टाकायला मला
टाक टाक आणि
टाकायला पाहिजे.
टाक अजून.
अजून
हम्म टाक टाक ना आणि ते मग
अजून बघ.
काय बकवास केलाय साड्या पागड कधी असून मी टाकतोय.
अरे तू पण टेस्ट करून बघ कसं झालंय ते असा.
नको.
हा.
बस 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 बस.
हा घे.
तेवढ्या खारट कोणी बनवलाय? शी.
या कल्पना म्हणून
अबस तू तर बोललास मीठ आहे जास्त.
तुला अक्कल नको. हॉटेलमध्ये कामाला होतस ना, कंसात भांडी घासायला होतास.
थांबा थांबा, भांडून काय फायदा नाही. आता झाले ते खा आता. काय प्या फाटी दे सायला, फाटीला सायला, फाटी लाव.
दे फाटी दे. ही कुठे देतो ती दे, चांगली फाटी दे.
अरे चांगलीच आहे फाटी.
अरे तुटत नाही रे.
चायला चारण्याची कोंबड्याने बाराण्याचा मसाला झाला.